माझ्या ताईंनो, कशा आहात तुम्ही? तर आज मी मुलांना ब्रेकफास्टमध्ये बनवत आहे चिकन रोल. तर चिकन रोलमध्ये हे मी चिकन घेतलेलं आहे. मुलांना कसं रोज रोज आता सुट्ट्या आहेत ना, तर रोज रोज सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळे मग काय बनवायचं विचार पडते. तर वेगवेगळं तर पाहिजेच मुलांना. तर म्हटलं आज काय बनवायचं, तर मग बोनलेस चिकन होतं, तर त्या चिकनचं मी आज बनवत आहे चिकन रोल. तर पहा माझी रेसिपी कशी आहे ती. आणि मुलं पण एकदम आवडीने खातील. आणि जे मुलं चिकन खात नाहीत ना, नॉनव्हेज वगैरे खात नाहीत ना, तर हे चिकन रोल केले ना आपण तर एकदम आवडीनं खातील हे. तर माझ्या मुलांचं पण तसंच आहे. माझा मोठा मुलगा चिकन खात नाही, तर मी हे असे पदार्थ केले ना, चिकन रोल, चिकन रोस्टेड असे जर पदार्थ केले मी तर माझा मुलगा आवडीनं खाते. तर मी ही मग त्याच्यासाठी करत आहे मी चिकन रोल. तर त्याच्यासाठी मी घेत आहे अद्रक लसूणची पेस्ट आणि धने पावडर, जिरा पावडर, तिखट, थोडीशी हळद घेते आणि हे चांगलं मिक्स करूया आपण. आणि याच्यामध्ये टाकूया सोया सॉस. 1.5 चमचा मी सोया सॉस टाकते याच्यामध्ये. नंतर टोमॅटो केचप. आणि एकदम इझी आहे ही रेसिपी. थोडासा आणखी टाकते टोमॅटो सॉस. आणि हे मसाले वगैरे सॉसेस सगळ्या पीसेसला लागले पाहिजे, त्यासाठी त्यांना चांगलं मिक्स करायचं. आणि छान एक जीव झालं ना तर मग कसं सगळ्यांना मसाला लागते आणि ते पीस पण टेस्टी लागते ना आपल्याला. आणि हे सगळं एकजीव केल्यानंतर मग मी 15 मिनटं ठेवलं मी तसंच, कारण की 15 मिनटानंतर मग मी पुढची प्रोसेस केली, कारण की त्याला टेस्ट वगैरे लागते मग त्या पीसेसला. लगेच केलं ना तर लागत नाही टेस्ट, त्याच्यामुळे.
खूप सोपी रेसिपी आहे ही, कारण की बरंचसं सामान आपल्या घरीच असते, त्याच्यामुळे सहज करू शकतो आपण आणि मुलं पण आवडीने खातील. तर खूप झटपट होणारी रेसिपी आहे ही आणि मुलांना पण आवडणारी आहे. आता आपण रोलसाठी मैदा घेतला मी, 2 वाट्या मैदा. 2 वाट्या मैदा घेतला ना तर याच्यात माझे 3 रोल होतील. थोडंसं मीठ चवीपुरतं आणि हे अंड फोडून एक अंड टाकलं त्याच्यामध्ये आणि मीठ टाकलं आणि ते चांगलं मिक्स करून थोडं त्याच्यामध्ये टाकलं पाणी आणि मग ते छानपैकी फेटून घ्यायचं ताईंनो, म्हणजे काही गुठळ्या वगैरे राहायला नको. तर छान फेटून घेतलं मी एकदम सॉफ्ट होईपर्यंत. ते पण 10 मिनटं ठेवलं. त्याच्यात पाणी वगैरे टाकलं. मग आपल्याला जेवढं पाणी पाहिजे ना, म्हणजे जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारचं आपण डोसा कसा करतो तशा प्रकारचं ते सारण करायचं, जास्त घट्ट पण नाही आणि अशा प्रकारे ते एकजीव करायचं. आता तव्यावर ठेवते फ्राय करायला चिकन. 10-15 मिनटं मॅरिनेट पण झालेलं आहे बघा. आता फ्राय करायला ठेवते. तव्यावर थोडंसं तेल टाकलं आणि तवा गरम झाला ना तर एक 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 करून मी सगळे पीस टाकले ताईंनो. आणि ते पीस माहीत आहे का चांगले होऊ द्यायचे, जेणेकरून कच्चे राहायला नाही पाहिजे. त्याच्यामुळे मग स्लो गॅसवर मग होऊ द्यायचे चांगले.
आणि हे पीस 2-3 वेळा पलटून घ्यायचे, तर कारण की दोन्ही साईडनं बरोबर झाले पाहिजे, कच्चे नको राहायला. त्याच्यामुळे मग मी 2-3 वेळा आलटून पालटून असे फिरवले आणि हे बघा कसे झाले ते. चिकन पण छान फ्राय करून घेतलं मी. हे असंच खाल्लं ना ताईंनो, असं पण छान लागते. आणि आता हे आहे बॅटर रोलचं. आता मी हे तवा पण गरम झाला. आता हे बॅटर आहे ना, मी तव्यावर टाकून देते. आता बॅटर टाकलं मी तव्यावर. हे बघा, थोडंसं जाडसरच पाहिजे, एकदम पातळ असलं ना ते पोळीसारखं लागते, त्याच्यामुळे थोडं जाडसर केलं मी. जाड जाड छान लागते. आता मी बनवत आहे ताईंनो रोल. याला मेयोनीज पण पाहिजे, पण मुलांना माझ्या मेयोनीज आवडत नाही आणि त्याच्यामुळे कसं फक्त मी हे रोस्टेड टाकत आहे याच्यामध्ये. नंतर मग <clears throat> सगळे कामं वगैरे झाले आणि कामं वगैरे संपून मग मी आली होती ताईंनो पार्लरमध्ये. मला करायची होती hair cut. मुंबईला जायच्या आधीपासूनच मला hair cut करायची होती, पण त्या ताई काही नव्हत्या, तर त्याच्यामुळे मग आज वेळ भेटला मला, तर hair cut केली मी छानपैकी. हे हेअरकटच्या आधीचे केस आणि नंतर दाखवते मग मी तुम्हाला माझी hair cut कशी केली त्या ताईंनी. आणि खूप छान करतात त्या hair cut, हे बघा पाहू शकता तुम्ही. त्याच्यामुळे मग मी त्या ताईकडेच जात असते.
आणि मला एवढेच छोटे केस आवडतात, त्याच्यामुळे मग मी <clears throat> केस पण छोटे केलेले होते. आधीपासून ताईंना माझे लहानपासून एवढेच केस आहेत, त्याच्यामुळे मग थोडेसे जरी वाढले ना केस तर मला ते आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी छोटेच केस ठेवते. आणि हे बघा मागून पण किती छान दिसते hair cut आणि खूप आवडली मला. खूप छान करतात ते ताई. तर अशा प्रकारे आजचा माझा हा व्हिडिओ होता ताईंनो. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल, शेअर कराल, लाईक कराल ताईंनो. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.